अझहरचं कंबरडं मोडण्याचं काम Jaish-e-Mohammed, जी आता जमात उद दावा या नावानं पुढे आली आहे, त्या जमात उद दावाचं कंबरडं मोडण्याचं काम, जगभरातल्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी भारतीय लष्करानं केलेलं आहे. मुजफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, मुरिदके, Bahawalpur, कोटली, भिंबर, चकअमरू या 9 ठिकाणांवर भारतीय लष्करानं मध्यरात्री 1:30 वाजता हे एअर स्ट्राईक केले आणि या 9 ठिकाणी जी दहशतवादी तळं होती, जे दहशतवादी कॅम्प होते, ज्या ठिकाणी पाकिस्तानातल्या सामान्य नागरिकांना किंवा ज्यांना दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं जायचं इथे, आणि याच सगळ्या दहशतवाद्यांची तळं, त्यांचा दारुगोळा, शस्त्रसाठा उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय लष्करानं केलं आहे.
आणखी एक मोठी बातमी समोर येते, ती आपण बघूयात.
Bahawalpur
ऑपरेशन सिंदूरचं मुख्य लक्ष जे आहे तेच Bahawalpur होतं. Bahawalpur म्हणजे जैश ए मोहम्मदचा बालेकिल्ला होता. जैशचा संस्थापक Masood Azhar हा बहावलपूरचाच रहिवासी आहे आणि बहावलपूरमध्येच गुप्त अणुतळ असल्याचा देखील दावा सध्या केला जातोय.
पेमुत स्कूलस कुन, नेसफ पेमुत योकुन।
आपण आताच Saam टीव्हीच्या माध्यमातून आणि एका मॅपच्या माध्यमातून कोणकोणत्या ठिकाणी हे हल्ले झालेले आहेत ते आपण बघितलं आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थळ जे आहे ते Bahawalpur होतं, कारण जैशचा संस्थापक अर्थातच Masood Azhar हा याच ठिकाणचा रहिवासी आहे आणि Bahawalpur याच ठिकाणी जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं, ज्या ठिकाणी दहशतवादाचं प्रशिक्षण सामान्य जनतेला दिलं जात होतं.
کٲم، سُہ چھُ ییٚکیٛاہ یَتھ پٮ۪ٹھ، یہِ چھُنہ دیوار۔
याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा, दारुगोळा हा सांभाळून ठेवण्यात आलेला होता, लपवून ठेवण्यात आलेला होता. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच ठिकाणानं अनेक ठिकाणी दहशतवादी कारवायांसाठी पुढची पावलं जी आहे ती उचलण्यात आलेली आहे, रणनीती जी आहे ती आखण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता Bahawalpur हे उद्ध्वस्त करण्यात भारतीय सैन्याला यश मिळालंय. साधारणतः 250 दहशतवादी या ठिकाणी होते. आता त्यामध्ये किती दहशतवाद्यांचा खात्मा झालाय या संदर्भात माहिती भारतीय सैन्य लवकरच देईल.
आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते.